नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी भव्य दिव्य असं विक्रम केसरीचं अंगापूर जिल्हा अंगापूरकरांचं ओपनचं मैदान पार पडलं मित्रांनो. त्या मैदानामध्ये सर्व टॉपचे नंदी पळाले मित्रांनो आणि त्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूरही पळाला होता मित्रांनो. मित्रांनो, बकासूरसोबत बिरजा होता मित्रांनो. बिरजा आणि बकासूरने गट क्रमांक 1मध्ये सुट्टा निकाल घेत गट पास करून सेमीसाठी पात्र झाला आणि सेमी तोंडावर निकाल घेऊन सेमी पास करून फायनलसाठी पात्र झाला आणि या मैदानात विक्रम केसरीचा एक नंबरचा मानकरी आपला लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर झाला मित्रांनो. मित्रांनो, बकासूर आता सलग काही दिवसांपासून सलग पळत येत आहे मित्रांनो. मित्रांनो, आज तर एक नंबर केलाच, तर मी यानंतर कोणत्या मैदानात पळणार, तर मित्रांनो ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बकासूरचं आगामी नियोजन काय असणार, किती दिवस आरामावर असणार हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एक छोटंसं सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आपला लाडका बकासूर आपल्याला श्री विश्वनाथ स्वामी महाराज पुण्यतिथीनिमित्त भव्य आयोजित भव्य दिव्य ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान रविवार दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी, सॉरी 14 सप्टेंबर 2025 रोजी आपल्याला मौजे जोगवाडी नजीक हनुमाननगर, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे पार पडताना दिसणार आहे मित्रांनो. मित्रांनो, या मैदानाचे बक्षीस स्वरूप प्रथम क्रमांक 1,11,111 रुपये, द्वितीय क्रमांक 81,111 रुपये, तृतीय क्रमांक 61,111 रुपये आणि उरलेले बक्षीस स्वरूप आपण स्क्रीनवर बघू शकतात. मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण थेट STC लाईव्हवर होणार आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर पळणार की नाही, तर मित्रांनो बकासूर आपल्याला या मैदानामध्ये 100% पळताना दिसणार आहे. आणि बकासूरचा पायरा कोण असणार, तर मित्रांनो या मैदानामध्ये बकासूरचा संभावित पायरा असा असू शकतो, तोच म्हणजे मुळशीकरांचा पिस्तूल. मित्रांनो, जसा वाटेगावकरांचा बादल बकासूरसोबत पळाला, तसेच या मैदानामध्ये आपल्याला मुळशीचाच हिंदकेसरी पिस्तूल आपल्याला बकासूरसोबत पळताना दिसू शकतो या मैदानामध्ये. हा संभावित पायरा आहे मित्रांनो. नाहीतर मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे, जर टॉपच्या पायऱ्यात आपल्याला बकासूर पळाला नाही तर मित्रांनो 2 नंबरच्या बैलामध्ये आपल्याला सर्वांना बकासूर बघायला मिळतो आणि बकासूर 2 नंबरचा बैल घेऊन सिद्ध करून दाखवतो की तो कोणत्याही नंदीसोबत पळून एक नंबर करू शकतो आणि गुलालास पात्र राहू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, जर काही पायऱ्यामध्ये बदल झाला, मला जर अपडेट मिळाली तर मी तुम्हाला नक्कीच अपडेट देईन. त्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.